सभापती महोदय, आज या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीकडे आपण येऊ. आज जर या शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली, महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या भागातील एक जणांनी एक कविता म्हणली, कापसाच्या झाल्या वाती आणि सोयाबीनची झाली बघा माती, अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. आज कापसाची स्थिती काय, कापसाला भाव काय, कापसाचं उत्पादनाला खर्च किती येतो, प्रत्यक्षात बाजारात किती भाव मिळतो, सोयाबीनची स्थिती काय? मला वाटतं सत्ताधारी पक्षानं इलेक्शनच्या काळामध्ये 6,000 रुपये सोयाबीनला हमी भाव देण्याची घोषणा केली. पण 6,000 हमी भाव देत असताना आज बाजारामध्ये 6,000 रुपये कुठे मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. कापसाची सुद्धा ती स्थिती आहे. शेतकऱ्याला बेभाव कवडी मोलानं हा कापूस असेल, सोयाबीन असेल, हा लोकांना विकावा लागतो, व्यापाऱ्यांना विकावा लागतो. सभापती महोदय, सौर कृषी पंपाविषयी याच्यात भूमिका मांडली. येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेनं जायचं तर सौर कृषी पंप आवश्यक आहे. मुख्यमंत्री सौर योजना आहे आणि कुसुम योजना केंद्राची आहे. जर आता याच्यात जर आकडा बघितला तर या आकडा तफावत आहे. माझ्याकडे ऑलरेडी गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरचा आकडा आहे की पोर्टलवर नोंदणी झालेले 12,46,426 जण आहेत शेतकरी. त्याच्यातल्या फक्त 1,29,847 सौर पंप फिट झालेले आहेत. सभापती महोदय, याला राज्य स्तरावर वेंडर्स वाढवण्याची आवश्यकता आहे मोठ्या प्रमाणात. याला वेंडर्स कमी आहेत. वेंडर्स केंद्र शासनाने, राज्य शासनाने नेमलेले आहेत, पण याला वेंडर्स वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं बजेट जे काही असेल येणाऱ्या काळामध्ये सौर ऊर्जेसाठी जास्तीत जास्त बजेट जर दिलं तर मला वाटतं शेतकऱ्यांना याचा जास्त फायदा होणार आहे. कारण आपण विजेचा प्रश्न आज ना उद्या निर्माण होणार आहे. आणि म्हणून वाटतं या सौर ऊर्जेला आपण लवकरात, आणि सगळ्यात महत्वाचं हे जे सौर ऊर्जेचे पंप आस्थापना करण्यासाठी याच्याकडे स्वतंत्र व्यवस्था सरकारकडे नाहीये. महावितरणचेच कोणते तरी अधिकारी करतात. माझी सरकारला सूचना नाही की याच्यासाठी सौर ऊर्जेसाठी स्वतंत्र अधिकारी असला पाहिजे की त्यांनी हेच काम केलं पाहिजे, बरोबर का नाही? बाकी कोणतंही काम नाही केलं पाहिजे. प्रत्येक जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर सौर पंप जे जे लावणार आहे त्याचा पूर्ण आढावा, त्याचं रजिस्ट्रेशन, किती वितरित करणार, किती आवश्यकता आहे आणि जास्त पद्धतीनं कशा पद्धतीनं मिळेल, त्याच्यासाठी मान्य शिंदे साहेब इथं बसलेले, मी त्यांना मागणी करेल येणाऱ्या काळामध्ये याच्यासाठी स्वतंत्र आस्थापना फक्त सौर कृषी पंपासाठी आवश्यक आहे. कारण हे अधिकाऱ्यांना इकडे शेतकऱ्यांचे विषय असतात, याच्यात त्यांचं लक्ष लागत नाही, मन लागत नाही. त्यांना मागे बाकी उद्योजकांच्या वगैरे कामात त्यांचं जास्त लक्ष लागतं. आणि म्हणून माझी सूचना आणि विनंती राहील सरकारला की या संदर्भात सरकारने पुढाकार घेऊन येणाऱ्या काळामध्ये सौर कृषी पंप लागण्यासाठी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. याला स्वतंत्र आस्थापना उभा करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, पीक विमा आपण 1 रुपयात पीक विमा देतो, पण या पीक विम्याची स्थिती काय? 2023च्या खरीपाचा पीक विमा अजून मिळालेला नाही.
2023च्या रब्बीचा पीक विमा अजून मोठ्या प्रमाणावर मिळालेला नाही. 2023 खरीप 2023 अजून 243.97 कोटी रुपये अजून वाटप करायचे बाकी आहे. रब्बीचे सुद्धा अजून 195 कोटी रुपये वाटप करण्याचे बाकी आहे. सरकार पैसा देतं, केंद्र सरकार पैसा देतं, राज्य सरकार पैसा देतं, विमा कंपनी विमा मंजूर करतं, पण तो शेतकऱ्याला वितरित करत नाही, अशा प्रकारची स्थिती सभापती. त्यामुळे हा विमा जो आहे या विम्यासाठी मला असं वाटतं स्वतंत्रपणे सरकारने ड्राईव्ह घेण्याची आवश्यकता आहे. ज्या कंपन्या यांचे कार्यालय सुद्धा कुठेच उपलब्ध नाही, यांचे फोन सुद्धा कुठेच लागत नाही आणि पीक विमा कंपन्या मोठ्या प्रमाणावर सरकारच्या बळावर नफा कमवतात, परंतु मला वाटतं शेतकऱ्याला एक कवडी सुद्धा देत नाही, अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून या विमाच्यासाठी सरकारने मला असं वाटतं एक अग्रेसिव्हली या कंपन्या नुसत्या नफा कमवण्यासाठी शेतकऱ्याच्या हितासाठी विमा कंपन्यांना काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून सभापती महोदय या सगळ्या विषयामध्ये आपण पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. सोयाबीन विषयी बोलत असताना आपण सरकारने 5,000 रुपयाची मदत देण्याची घोषणा केली होती. या 5,000 रुपयातले अजून 1,400 कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणं या पूर्ण राज्याचे बाकी आहे. 4,194 कोटी मंजूर केले होते, त्यातले 1,400 कोटी रुपये अजून शेतकऱ्याच्या खात्यावर जाण्याची आवश्यकता या कापसासाठी आणि सोयाबीनसाठी. सभापती महोदय, मी दूध उत्पादक शेतकऱ्यांचा मुद्दा आपल्याकडे मांडू इच्छितो, कारण याच्यामध्ये दुधाविषयी सुद्धा बऱ्याच भूमिका मांडलेल्या आहेत. पण आज दुधाची परिस्थिती काय, दूध संघाचे भाव काय, सरकारचे भाव काय, शेतकऱ्याला काय भाव मिळतो? शेतकऱ्याला आपण 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, अजून सुद्धा याच्यातलं अनुदान देणं बाकी आहे. अजून याच्यातलं 130 कोटी रुपये दुधाचं अनुदान 1.5 वर्षापूर्वी 5 रुपये जाहीर केलं होतं, याच्यातलं 130 कोटी रुपये अजून देणं बाकी आहे. आणि म्हणून दूध उत्पादक शेतकरी आत्ताच्या घडीला अतिशय हलाखीची परिस्थिती जगतोय, वाटतं त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज आत्महत्याचा, शेतकऱ्याचा आत्महत्याचा विचार करत असताना आज या राज्यामध्ये सरकार आल्यापासून जवळपास 6,500 आत्महत्या, 6,740 आत्महत्या 31 नोव्हेंबर पास 1 जुलै 2022 ते 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 6,740 आत्महत्या शेतकऱ्या झाल्या आहेत. आणि सगळ्यात जास्त आत्महत्या सभापती महोदय अमरावती आणि नागपूर विभागात झालेल्या आहेत. आणि सभापती महोदय, या भागात हे अधिवेशन होत असताना या शेतकऱ्याला आपण न्याय देणार आहे का? हा शेतकरी मान्य मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर हा महाराष्ट्र आत्महत्या मुक्त करण्याची घोषणा शिंदे साहेबांनी केली होती नांदेडला तो, पण या महाराष्ट्रामध्ये मागच्या काळामध्ये जवळपास 6,500 आत्महत्या सभापती महोदय झाले. म्हणून आत्महत्या करणारा हा महाराष्ट्र शेतकरी या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज दुष्काळाची परिस्थिती सातत्यानं निर्माण होते. शेतमालाला रास्त भाव सरकार देऊ शकत नाही. हमी केंद्र नुसती घोषणा केली जातं, आपल्याला हमी भाव देण्याची घोषणा केली जाते, हमी भावापेक्षा कमी भाव देणार आहे त्याच्यावर कारवाई करण्याची घोषणा जाते, परंतु या राज्यात अशा पद्धतीने एकाही व्यक्तीवर कमी भाव देणाऱ्यावर गुन्हा आतापर्यंत दाखल नाही. सभापती महोदय, पीक विम्याच्या बाबतीत अशी स्थिती आहे. आज कांद्याच्या बाबतीत सुद्धा कालच बातम्या आलेल्या आहे. कांद्याचा भाव शेतकऱ्याकडून 8 रुपये आणि बाजारामध्ये 80 रुपये अशा प्रकारची स्थिती आहे. सभापती महोदय, कांद्यामध्ये आयात निर्यात धोरण, मला असं आत्ताच्या घडीला या आयात निर्यात धोरणामुळं कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा त्रस्त आहे. म्हणून सभापती महोदय, जे भाषण माननीय राज्यपालांनी केलंय, हे जर भाषण बघितलं तर मला असं वाटतं हे नुसतं गुलाबी एक स्वप्न दाखवण्याचं काम आहे. आज जर हे बघितलं तर या राज्यामध्ये शेतकऱ्याची दयेचे कान त्याच्यासाठी उघडे नाही. म्हणून सभापती महोदय, आज या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्येचा टाहो मोठ्या प्रमाणात फोडला जातो. माता भगिनीच्या संरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रात आहे, बेरोजगारीचा प्रश्न या महाराष्ट्रात आहे, विजेचा प्रश्न या महाराष्ट्रात आहे. आणि असं असताना हे सरकार, मला वाटतं राज्यपाल महोदय अशा पद्धतीनं गोड गोड आणि गोल गुलाबी गोष्टी करत असताना या भाषणाविषयी मी खेद व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.